सातारा लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते श्रीनिवास पाटील हे खासदार आहेत. पण त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव पुन्हा लढण्यास नकार दिला आहे. त्यामुळे या जागेवर आता कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे. भाजपाकडून खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात तितकाच ताकदवान उमेदवार उभा करण्याची महाविकास आघाडीची रणनीती आहे. या रणनीतीचा भाग म्हणून आज कराडमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात आज सविस्तर चर्चा झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास एक तासापेक्षा जास्त वेळ बंद दाराआड चर्चा झाली. साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यास श्रीनिवास पाटील यांनी नकार दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. यापैकी पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव आता जवळपास निश्चित झालं असल्याचं मानलं जात आहे, कारण पृथ्वीराज चव्हाण यांचं पारडं जड आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे, तसेच त्यांना दिल्लीचा सुद्धा अनुभव असल्याने त्यांचं पारडं जड असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तसेच पृथ्वीराज चव्हाण हे स्वच्छ चेहरा आहेत. त्यांचे स्थानिक पातळीवर सर्वांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना साताऱ्यातून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. असं असलं तरी पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव ठरल्यास ते तुतारी किंवा पंजा चिन्हावर निवडणूक लढणार हे अस्पष्ट आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी आणि साताऱ्याच्या जागेत काँग्रेस आणि शरद पवार गटात अदलाबदल होऊ शकते. सातारा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद राहिली आहे. या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच उमेदवार खासदार म्हणून निवडून आले आहेत. विशेष म्हणजे 1996 मध्ये शिवसेनेकडून हिंदूराव नाईक निंबाळकर हे निवडून आले होते. त्याआधी प्रत्येक निवडणुकीत काँग्रेस उमेदवार विजयी झाले आहेत. तसेच 1998ला पार पडलेल्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवार जिंकून आले होते. त्यानंतर आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जिंकून आले आहेत. दरम्यान यावर्षी साताऱ्यात लोकसभा निवडणुकीत परिस्थिती वेगळी आहे, कारण राष्ट्रवादीकडून सलग 3 वेळा जिंकून येणारे उदयनराजे भोसले हे भाजपात आहेत. ते भाजपाकडून निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत. तर राष्ट्रवादीचे सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा लढवण्यास नकार दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांसाठी ही लढत प्रतिष्ठेची ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते ते कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.